राहुलने बाहेरून आम्रखंड पण आणलंय. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की आज ताईंकडे कोण येणार? हाय, हॅलो, सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. संध्याकाळचे 6:15 वाजले आणि मी थोडंफार आवरलं, फ्रेश झाली, चेहरा हातपाय धुतले, कारण आज आहे ना दिवसभर मसालेच बनवले टेरेसवरती. आता पण मी चालली कांडप मशीनमध्ये मसाला ठेवायला. आज गोडा मसाला, कांदा लसूण मसाला, काळा मसाला, लाल मिरची पावडर, भरपूर मसाले बनवले. आणि रोज व्हिडिओ खाली लिंक देत राहील मी तुम्हाला, तिथे तुम्हाला सर्व प्रकारचे मसाले दिसतील. तर ऑर्डर करण्यासाठी नंबर पण दिलेला असेल, नक्की बघा. चला.
खोबरं.
खोबरं पण पिशवीवरतीच आहे खोबऱ्याची. खोबरं भाजलेलं आहे व्हाईट पिशवीमध्ये खोबरं. <laughs> अहो, वरती खाली वरती खाली मी 50 वेळा जाऊन आली.
तसं नाही म्हणायचं, सांगायचं का खोबरं बी वर आहे, मग माणूस एका चक्रात सगळं घेऊन येतो.
<laughs> हा. बरं, आणा आणा जा. चांगलाच व्यायाम चालू आहे सध्या माझा. वरती खाली वरती खाली वरती खाली. एक महिन्यात मी ना अशी बारीक झाली पाहिजे. <laughs> होईल होईल एक महिन्यात बारीक. सध्या वजन वाढलेलं आहे लग्नांमध्ये, सारखं हे खाय ते खाय, तुपकट तेलकट. तर वजन कमी करण्यासाठी पण मी काहीतरी करणार आहे डाएट. तुम्हाला नक्कीच उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आपला राहुल दादा कायमच बिझी आहे, एवढ्यात खूप जास्त बिझी आहे. चिठ्ठ्या लिहितोय स्टिकरवर लावायला. चला, आता हे मला आहे ना गाडीवर ठेवून दे मी बसल्यानंतर. आईच्या घराजवळ चक्की आहे, कांडप मशीन, तर तिथेच कांदा लसूण मसाला ते कुटत होते, झाला होता आणि गोडा मसालाही कुटून झालेला होता. आता काळा मसाला कुटायचा होता, तर तो आणून ठेवला मी. तर माझ्या माहेरच्याच एरियामध्ये ही चक्की आहे, तर त्यांनी खूप छान मसाले सर्व कुटून दिले आणि आईच्या घरी आली तशीच संध्याकाळ झालेली होती. अर्चना बटाटे घेऊन बसलेली आहे. चकल्या ग
चकल्या हॉलमध्ये.
वाळला का?
वाळल्या, उलट्या करून ठेवलंय ना, उलट्या करून ठेवलंय.
<laughs> वट्टा धुतलाय का?
हा, टाकी वगैरे सकाळी पाणी कागद ओटा.
वेपर्सला बटाटा काढला का?
हा, 5 किलो घेतला सकाळी. 5 किलो केवढा होता हो ताई?
हा 5 किलो?
हा.
अगं कायचा होळती, अगं जास्त आहे ना. नाही.
गडीवर मोठा टाकू आपण.
मोठा टाक, छोटा काढ.
979. मोठं जास्त झालं ना.
अंशू, तुला वेपर्स आवडत्या ना?
अवकाडाला ठेवा शिवची बाप्पा, काय येड्यावानी करते, मला
हा.
काढायला ठेवल्यावर वजन कमी होतं, इकडं कमी वजन होतं, इकडं पाय.
तेवढं पण सांगावं लागतं. मग डब्यातच ठेवायला खेळू राहिले तुम्ही केव्हाचे. काय खेळ खेळ चालू आहे
खेळू नको रे,
इकडं
इथं.
खेळू नको. <laughs> उठला पाहिला ना, गेला निघून. चांगला काम करत होता तू.
काय काम करीत होते मोजायचं, एवढं एवढं काम जमत नाही त्यांना.
दिलं दिलं पळून तू माझ्या भावाला, असं नाही ग. आता पाय स्वतः मोजू राहिली का ग अंशू?
एवढे बटाटे.
जाय विकायला वय, घेऊन जाय विकून ये. <laughs> हं? आता आहे ना एक नवीन वजन काटाच घ्यावा लागेल तुम्हाला. <laughs> हा काटा आहे ना ग्रॅमचा आहे, ग्रॅमचा. बटाटे मोजू राहिले अर्चना, वेपर्स करायचे. अ बापरे बापरे बापरे, शो दादा कुठे गेला ग?
चांगली वायर आणा, चांगली.
बारीक दोन्याची पिळ्याची.
दोन्याची हा.
बाहेरचा लाईट लावून
10 मीटर ऐका ना, ती 2.5 च्या वायर आहे ना, 1.5 ची. कुठं जायचं?
काय याच्यात पाणी लागल का
मारुती मंदिरापाशी आपण त्या पोऱ्याचं गेलं का त्याला म्हणा 1.
पाण्यान सागर भाऊ आता वरती इथे टूपलाईट लावणार आहे.
ताई? ती स्टीलची बाटली इथं ठेवा.
अर्चनाचे पातीला दे ग.
हा
ए ते पातीला मोठं
घाटाचं.
अजून थोडं लागेल ना.
अजून हाईट कमी आहे तुझी. पंचपात्रे नाही का रे मोठी उभं राहिला. अंधार पडला आहे ना, अर्चनाला बोलली की आपण ओट्यावरच इथे वेपर्स करू, पण लाईट नाही आहे म्हणून ती लाईट लावते. आणि नळीने पाणी आणलंय इथे. टाकीत लावली का नळी तू?
हा येईल अंगावर मला झाला तुझं.
आलं आलं <laughs> वर घेतली होती. चालू झालंय पाणी.
आई स्वयंपाकाची तयारी करते.
आई काय स्वयंपाक करणार आहे?
लावलं
सागर भाऊची खूप कसरत आहे.
ओ हळू तर निसटतं बरं का तो टेबल.
धरून राही ना अर्चना तू. नाही भाऊ जार ठेव, जार ठेव, टेबल नको.
थांबा ना 5 मिनिट. अहो थांब घे ना.
थांब थांब, जार ठेव. ए हे किती भरायचंय?
पाना किती बास का बंद करू
बाद झालं, नंतर बंद कर.
नंतर आपण ना त्या घाटाचं पातेलं मोकळा.
हा पुरली पुरली पुरली.
ए सागर भाऊ राहिला बाई उभा. जार धर बर का, रिकामा नाही ना जार भरलेला आहे ना. त्या बल्बचा उजेड आहे ना कमी आहे, त्यामुळे इथे ट्यूबलाईट लावायचा आहे. साळून दे, वेपर्स करते.
मी सांगून देऊ ना.
हां आता अर्चना बटाटे साळून देईल मला, मी वेपर्स
ती केसाची केसने नाही गावास
नाही ना ती किसनी नाही सापडली, मी पाहिली ग. सध्या आम्ही ना उपवासाचे पदार्थ करायला सुरुवात केलेली आहे, पण फक्त 5-5 किलोच्याच प्रमाणामध्ये बटाटे मोजून घेतले, कारण 5 किलो बटाटे घेतल्यानंतर त्याची वस्तू बनवल्यानंतर सुकल्यानंतर त्याचं वजन पण कमी होतं, त्यामुळे ते सर्व काही मेजर माप असतं ना ते काढावं लागतं, म्हणून तुम्हाला प्राईस सांगता येत नाही आहे. जेव्हा पूर्ण आम्ही डिटेलमध्ये सर्व काही याचं बजेट काढू ना त्यावेळेस प्राईस पण सांगू. मस्त एकदम भारी उजेड झालाय, मोठा मोठा.
एकदम भारी ना.
ट्यूबलाईट लागली आहे.
काय आणलं परत तो काय जेवलो.
मग अशी अंधार होता ना, आता मस्त वाटतंय लाईटमध्ये.
4 ट्यूबलाईट आणल्या पण काम आल्या त्या 3 प्लॅन मध्ये एक इथं.
तिकडला बल्ब बंद करा, तो तिकडला बल्ब
तुला बोललो
आई करते भाजीची तयारी. वेपर्ससाठी बटाटा घेताना आहे ना मोठ्या आकाराचा लांब बटाटा घ्यायचा, म्हणजे त्याचे वेफर्स आहे ना छान होतात, असे मोठे मोठे होतात. कारण बटाटा सुकल्यानंतर आहे ना वेपर्स छोटा होऊन जातो आणि जास्त पातळ आणि खूप जास्त जाड ठेवायचा नाही, कारण खूप जास्त पातळ वेपर्स जर तुम्ही केले तर तळताना आहे ना ते पटकन लाल होऊन जातात, त्यामुळे जास्त पातळ पण नका करू. एक बटाटा दे ग मम्मीला किसायला अजून.
अंशू एक बटाटा.
नको करू 5 किलो मापात नाही.
हे जाऊ दे, माझे अंशू पण खूप काम करणार आहे बरं का.
अंशू मग हे काय आम्हाला अंशू काम करू लागतीये, बटाटे देतीये मम्मीला आणून. का ग अंशूला किती आवडते वेपर्स का ग अंशू?
लय आवडत.
आणि आमचा शिव आहे ना झोपलाय, त्याच्या मागे आज कुत्रं लागलं होतं.
हा ना नेमकी ना
धरलं नाही ना कुत्र्याने? लागलं का?
टाकून आलं ना नवीन.
जाऊ दे, त्याला नवीन बूट घेऊन टाकेल मी.
आमचा शिव आहे ना थोडा घाबरलाय आणि झोपलाय घरात. कुत्र्याने मागं लागलं कुत्रं ना.
त्याच्यात मी पण बडबड केली त्याला.
ते कुत्र कुठं तरी गेलं.
हो का?
ही ही आहे ना, ही घेऊन गेली होती त्याला.
हा
कशाला घेऊन जायचं? तुला कळत नाही का? आपल्या आपल्या तो काय म्हंटला, तो काहीच नाही म्हणत, तो कधीच जात नाही.
हिने नेलं ना.
अहो तो 7 वर्षाचा झाला पण कधीच कुठे गेला नाही, हिच्यामुळे गेला.
आम्ही इथे आज आहे ना किस पण केला. बटाटा किस आहे ना मला असाच आवडतो, वेपर्सपेक्षा पण हा बटाटा किस खायला खूप भारी लागतो. किस करताना किसनी अशी मोठ्या होलची घ्यायची, म्हणजे त्याचा बटाटा किस आहे ना तळल्यानंतर खूप भारी लागतो. बारीक किसनीने जर बटाटा किसला तर तो आहे ना पटकन लाल होतो तेलात आणि खायला एवढा खास लागत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की करा किंवा मग घेऊ शकता आमच्याकडून. सध्या तरी आम्ही ना 5-5 किलोचं बटाटे घेतलेले, कारण प्रत्येक वस्तू सुकल्यानंतर आहे ना तिचं वजन मोजून घ्यावं लागतं, तिला किती खर्च आला ते सर्व काही काढावं लागतं. त्यानंतर मग तुम्हाला सर्वच पदार्थांची प्राईस पण येईल. वेपर्स किंवा बटाटा किस केल्या केल्या त्यामध्ये लगेच पाणी टाकायचं, नाहीतर ते लाल पडतात. आता हा बटाटा किस आणि वेपर्स आहे ना 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे त्यातलं स्टार्च आहे ना निघून जातं. आणि रात्रभर स्वच्छ पाण्यामध्ये, नितळ पाण्यामध्ये ना ते बुडवून ठेवायचे आणि त्यामध्ये एक तुरटीचा खडा ठेवायचा. नंतर मग सकाळी ते गरम पाण्यात मिठाच्या वाफवायचे. 8 वाजले मला घरी यायला. सर्व पसारा पसारा झालेला आहे. आणि हे एवढं मोठं बॉक्स कशाचं आलेलं आहे? अगारो कंपनीकडून आलेलं आहे आणि खूप मोठं पार्सल आहे. यामध्ये काय आहे दाखवेल तुम्हाला मी. राहुलने घेतलं असेल, मी घरी नव्हती ना. तर हे बघा, व्हॅक्यूम क्लीनर आलेलं आहे एवढं मोठं. थोड्या वेळाने राहुल आला की आम्ही तुम्हाला खोलून दाखवू. आणि आता मी आली तर स्वयंपाकाला लागायचं आहे. आज तर खरं सकाळपासून खूप धावपळ झाली, इकडे तिकडे आणि सारखं वरती खाली करून पण मी दमली. आणि आता स्वयंपाक बनवायचा आहे. तर आज आपल्या घरी कोण येणार आहे तुम्हाला ते पुढे दाखवते मी, पण त्यांच्या आवडीचा स्वयंपाक बनवायचा आहे. तर पनीरची भाजीच बनवणार आहे आज, थोडी वेगळ्या पद्धतीची बनवणार आहे. आणि अजून डाळ भात बटाटा चटणी, कारण थोडंसं साधं सुद्धा खायचं आहे मला. चला, मोठ्या कुकरमध्ये मी मुगाची डाळ आणि तांदूळ लावलेला आहे डाळ भात, आणि इकडे छोट्या कुकरमध्ये मी बटाटे लावलेले उकडायला. तव्यावरती उभा कांदा भाजून घेते पनीरच्या भाजीसाठी. हा तवा माझा खूप जुना आहे, तर त्यावरती कांदा वगैरे मी भाजत असते. आणि इकडे ही सर्व काही तयारी करून घेतलेली आहे. डाळ करायची आहे, सुकी वाटाणा बटाट्याची भाजी, त्यासाठी कांदा बारीक कापून घेतला. 2 टोमॅटो पण मी तेलामध्ये परतवून घेतले भाजीसाठी. आणि कढईमध्ये आता वाटाणा बटाट्याची सुकी भाजी बनवायची आहे. यामध्ये जिरं, मोहरी, लसूण, हिरवी मिरची टाकली फोडणीला. कढीपत्ता काही नव्हता माझ्याकडे, नाहीतर मला कढीपत्ता खूप आवडतो. त्यामध्ये कांदाही टाकला बारीक कापलेला. आणि दुसऱ्या बाजूला तव्यावरती मी पनीर थोडंसं फ्राय करते. कांदा थोडासा गुलाबी रंगावरती ना परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडेफार फ्रेश मटार पण टाकले. तर ही वटाणा बटाट्याची सुकी भाजी, यामध्ये मॅगी मसाला टाकला ना तर अजून पण भारी लागते, पण घरात काही नव्हता मॅगी मसाला. आता यामध्ये हळद पावडर, धना पावडर टाकली आणि बटाटे मी बॉईल करून ठेवलेले होते तर त्याच्या फोडी केल्या, त्या टाकायच्या. एकदम पटकन ही भाजी होते आणि खायला मस्त लागते. आता सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ आणि बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि एक 5 मिनटं मंद आचेवरती ही भाजी ना वाफू द्यायची. जे येणार आहे ना जेवायला तर त्यांना पण ही भाजी खूप आवडते, म्हणून मग मी आज केली आहे. कधी आलं पार्सल?
पार्सल आहे ना तो मामाच्या घरी होते ना तेव्हाच आलं. आणि आता सगळ्या माझ्या मावशींला, दिदींला, आत्यांना सगळ्यांना आपण हे पार्सल दाखवू. तर हे पार्सल आम्हाला कंपनीकडून मिळालेलं आहे आणि हे काही आम्ही विकत नाही घेतलंय, आम्हाला फ्रीच भेटलं आहे.
हां
आणि याचा आम्हाला प्रमोशन व्हिडिओ करायचा आहे, पण तो नंतर करायचा आहे. सध्या आम्ही फक्त पार्सल दाखवणार आहोत का म्हणजे कसं आहे त्याच्या डिटेल्स ते प्रमोशनल व्हिडिओमध्ये नंतर राहील. आता आपण फक्त बघू पार्सल. मी पहिल्यांदा व्हॅक्युम क्लीनर मी असं आपल्या प्रत्यक्षात
हा ना, माझं काम थोडंसं कमी होईल आता साफसफाईचं. तू करशील ना? करशील ना?
मग करल.
सोपे स्वच्छ करण्यासाठी, फरशी पुसण्यासाठी याचा खूप सारा उपयोग होईल आपल्याला.
बरंच मोठं आहे रे पाईप आहे त्याचा.
बॉक्स बघून तुला समजलं नाही का मग? आता फक्त पार्सल कसं आहे ते दाखव.
कसं आहे ते दाखव.
काय होतं?
काहीतरी आहे त्याचा पार्ट, छोटे छोटे पार्ट.
हे आहे ना त्याचं पुढचं वाटतंय.
त्याचं हे भेटलं असेल ना, अगोरो कंपनीकडून आलेलं आहे आम्हाला. हे बॅडमिंटन कधी आणलं तू?
हे ना दुपारी आणलं. हे आता थोडं जेवण बिवण झालं का मस्त संध्याकाळी अर्धा पाऊण तास खेळेन मी. म्हणजे इथं गल्लीत आपल्या मंदिरासमोर.
कुठं? कितीला आणलं?
ते एक आहे ना 920 रुपयाचं होतं आणि एक आहे ना हे 320 रुपयाचं होतं. तर त्याच्या याच्यामध्ये मला काही फरकच वाटला नाही, काहीच फरक नाही वाटला.
हे 300च आहे का?
हा, मग मी हेच घेऊन आलो.
कुठून आणलं?
हे आपलं ते नाही का वायवेस, तिकडून घेऊन आलो.
बॅडमिंटन.
माझे फुल पण आणून ठेवले 5, 20 रुपयाला एक होतं. टोटल 400 रुपयात पडले.
मस्त वाटाणा बटाट्याची इथे सुकी भाजी झालेली आहे आणि इकडे पनीरची भाजी थोडीच केली, कारण गेली 2-3 दिवस झाले आम्ही पनीरची भाजी खातोय. आणि इकडे मुगाची डाळ, साधा भात, पुरी, चपाती झाली. राहुलने बाहेरून आम्रखंड पण आणलंय. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की आज ताईंकडे कोण येणार, तर सांगते मी. हा सर्व काही स्वयंपाक मी केला आहे, तर आज आपल्याकडे पूजा येते. जावई आणि पूजा दोघे पण येणार आहे. असं ठरलेलं नव्हतं, अचानक 8 वाजता मला तिचा कॉल आला होता. तर ती बोलली की मम्मी घरी कोणी नाही आहे, सर्वजण बाहेर गेलेले आहे, तर आज तुझ्या हातचं खायचं आहे मला. म्हणून मग मी बोलली ठीक आहे ये, मी स्वयंपाक करते. मी पण दमलेलीच होती, पण तरी तिच्यासाठी तिचा आवडीचा सर्व काही स्वयंपाक मी बनवला. आणि मी त्यांना बोलवणारच होती एक दिवस, सर्वांनाच बोलवणार पण आहे, कारण आज आता हे दोघेच येत आहे, ऋतू, ऋतूचे मिस्टर आणि पूजाच्या ऋतूच्या सासूबाई, ते काही घरी नाही आहे. ऋतू गेली मावशीकडे नाशिकला आणि पूजाच्या सासूबाई आहे ना त्या मुंबईला त्यांच्या माहेरी गेल्या, तर त्यांच्यासोबत ऋतूचे मिस्टर पण गेले. तर मग हे दोघेच होते घरी, तर म्हटलं चला त्यांच्यासाठी मग स्वयंपाक बनवला मी. नंतर मी पूर्ण फॅमिलीला बोलवणारच आहे. परत तुम्ही म्हणाल की फक्त मुलीलाच बोलवलं, तर असं नाही, सर्वांनाच मी बोलवणार होते. पण अचानक आता हे सर्व काही ठरलं आज आमचं आणि अचानक पूजा येते. तर चला, स्वयंपाक तर सर्व काही झालेला आहे माझा. पूजाचीच वाट बघते, कारण जवळपास 9:45 वाजत आले. ती बसमध्ये होती. मी तिला कॉल पण केला की तू कधी येते, तर ती मला बोलली की मी 15-20 मिनिटात येते. तर फ्रेश होत असेल, शक्यतो घरी आलेली असेल ती. झाले का सुरुवात तुझी?
हा मग.
हं? हे बघा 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 कसा बॅडमिंटन खेळतोय. रोज संध्याकाळी रात्री पूजाला पण बोलव.
हा मग.
हां, ती बघ तिची बेडरूमची लाईट चालू आहे, शक्यतो आली असेल ती. समोर लाईट दिसतोय ना, तर तो पूजाचा बेडरूम इथून दिसतोय. मी पण म्हटलं ती आली की नाही बघावं म्हणून बाहेर आली, तर आपला राहुल भाऊ मस्त रात्रीचा बॅडमिंटन खेळतोय. 10:15 वाजले, घड्याळ दाखवते ना.
कामवाल्या माणसं आहे आम्ही.
कामावाले माणसं आहे ना आम्ही.
काम करून आलो.
आम्ही काही आराम करतो काय दिवसभर?
तुम्ही पण कामवालीच आहे.
Hi hello.
बघा बघा आपली पूजा.
मला खोकला आला.
मसाल्याचा वास येतोय खूपच.
मग आता आमचं कामच मसाल्यांचं आहे ना ग,
बरं बरं.
बापरे, तुम्ही कसे राहता ग दिवसभर?
सवय सवय झाली आता.
असेच राहतो. <laughs> अगं बाहेर काहीतरी जाळलंय पप्पांनी, बाहेरचा वास आहे.
पप्पा कुठे पण?
पप्पा मागे बेडरूम मध्ये. काय आणलं?
लाडू.
अगं पूजा, उन्हाळा आहे आता.
मग
मग काय?
मग लाडूचा आणि उन्हाळ्याचा काय संबंध?
अगं स्वेटरचा <laughs>
स्वेटर
काय?
नाही पण ना सध्या रात्री थंडी वाजू राहिली.
बघितलं ना? हा, पण मग एवढी पण नाहीये.
रात्री थंडी वाजते, सकाळी होते गरम.
हे घरात राहते यांना माहित नाही बाहेर थंडी.
सकाळी गरम होतं पण रात्री थंडी वाजते.
आणि मी ना बसमध्ये येते ना तर खिडकी नाही पडणार.
अगं हातावरून लाडू पडेल ना, वाटे ठेव ना, पडून जाईल खाली.
कुठे वाटी? बॉक्स ठेवलाय तसं.
वाटी तिकडे किचन मध्ये
गणपती बाप्पाने उसको स्वीकार किया है.
ठेव, डिश मध्ये ठेव. सर्वच ताईंना पूजाला बघायचं होतं. पूजा बोल ना, सर्व तुला मिस करत होते.
मी पण सर्वांना खूप मिस केलं.
एवढ्या बारीक आवाजात. <laughs>
हाय.
मुळाला येत नाही, तिला इकडे आवडत नाही.
असं काही नाही, आवडतं पण सुट्टी भेटत नाही ना त्यामुळे.
फक्त जेवायला आली आज. हं. आणि
तुझ्या हातचं पनीर खायचंय मला.
ठीक आहे, चल.
मी काल व्हिडिओ मध्ये पनीर बघितलं, मला खूप खाऊशी वाटलं म्हणून मग म्हटलं आज बनवते.
<laughs> म्हणून मग बरं ठीक आहे, आता आम्ही जेवायला बसतो. तुम्ही बाहेर काही जाळलं होतं का? पिशव्या, कागद का कचरा? त्याचा धुराचा वास येतोय घरामध्ये बाहेर.
आज पूजाला व्हिडिओमध्ये बघून तुम्हालाही छान वाटलं असेल ना? खूप दिवसांनी ती दिसली तुम्हाला. खूप साऱ्या ताई म्हणत होत्या मला की पूजाला दाखवत जा, तर आज ती दिसते आणि सर्वजण आम्ही आता आज एकत्र जेवायला बसू. तर बरेच दिवस झाले ती आलेलीच नव्हती घरी, तर तिच्या आवडीचाच मग मी स्वयंपाक बनवला. तिला डाळ भात पण खूप आवडतो आणि माझ्या हातचं खायचं होतं म्हणून मग ती बोलली की स्वयंपाक कर आज आमचा. वाटीत दे धर वाट्या.
वाट काय नाही द्यायचंच, कशाला वाटे भरवती?
नको नको राहू दे वाटीत, ते नंतर मेल्ट होतं मग. पुऱ्या घे.
श्रीखंड. आज जावयांची खूपच फरमाईश पूर्ण केली आहे.
खूप दिवसाने आले ना.
नाही, फरमाईश तुझी होती.
नाही, मग तुम्हाला पनीर नव्हतं खायचं? मग पनीर सोडून किती गोष्टी बघा बरं.
दे ना त्यांची डिश, पनीर देते मी. बाई आम्हाला पनीरची भाजी खाऊन कंटाळा आला म्हणून मग म्हटलं थोडीच बनवली आज मी. कसा झालाय?
भाजी भाजी एक नंबर झाली आहे.
हां,
या सगळ्यांनी मस्त मम्मीच्या हातचं गरम गरम पनीर खायला.
काय आणलं हातात लपून लपून?
एक तुझ्यासाठी
अरे बापरे, कॅडबरी.
आणि एक तुझ्यासाठी.
ए माझं नाव आहे रे. येस,
मला पण का बरं व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट?
हम्म. हम्म.
आम्हाला <laughs> बघितलं का आमच्या राहून
आमच्या राहुल दादाला गर्लफ्रेंड नाहीये, त्याच्यामुळे आमच्या सोबतच तो व्हॅलेंटाईन डे साजरा करू राहिला. Thank you.
Chocolate.
खाओ पप्पा.
नाही.
अगं पप्पांची दाढ असं
हा.
दाढ दुखती का?
सांगा ना मग, दाढ दुखती नाही तर सर्वांना वाटेल का भाऊला देती नाही कॅडबरी खायला.
नाही ना खायची पण मला. नाही, बरं आहे, मी बाजूलाच आहे.
चला आपण दोघं खाऊ आज पप्पांची दाढ दुखती.
या सगळेजण कॅडबरी खायला.
नाही, मला थोडीच आहे मग.
ती नाही का एकदा पूजाने आणली होती ओरिओची मोठी होती.
हा,
मी ओरियाची आणणार होतो मी, पण म्हटलो तुम्हाला म्हणजे व्हरायटी नाही याच्यात, म्हटलं तुमच्या दोघींना
भारी आहे रे ही पण. थांब ना थांब ना,
सेम आहे का वेगवेगळी आहे?
अरे मोठी घे ना.
वेगवेगळी म्हणून. नाही नाही, ती चटली थोडी घेईन ना मी.
नाही मी एवढी नाही खाणार आहे, थोडीच खाणार आहे.
धर खाय.
हम्म.
त्यांना दे.
धर तुला.
अगं आहे ना सारखीच आहे ना कॅडबरी.
अगं वेगळी आहे ना ग,
वेगळी आहे.
नाही ना वेगळी आहे.
वेगळं आहे ना. धर.
मग धर माझी तुला,
आता ही आहे ना,
मला तर सारखीच वाटू राहिली.
घ्या हो तुम्हाला पूर्ण घ्या, मजा करा.
त्याच्यावर दाखव, ते कागद दाखव बरं, ते कागद दाखव ना.
वेगळी वेगळी आहे का?
हेझलनट आणि फ्रुटन नट.
हा, फ्रुट नट कोणती?
ती
हा, माझी फेवरेट आहे.
तुमची फेवरेट आहे का? तुमच्या मॅडमने काही दिलं नाही का तुम्हाला आज?
आमच्या दिला, आमच्या घरीच राहिला आमच्या.
मग मी हे दिली डेअरी मिल्क बबलीची वाली दिली आणि त्यांनी मला किटकॅट दिल्या दोन मोठ्या.
अरे वा अरे वा.
लाल किटकॅट आवडतं म्हणून.
माझी फेवरेट आहे ना, पण घरी आहे.
पप्पाने मला काय आज म्हैसूर आणलं म्हणून.
<laughs>
आम्ही म्हैसूर खाल्लो. मिस्टरांना माहिती आहे मला आहे ना म्हैसूर आवडतं, म्हणून ते घेऊन आले.
तू काय दिलं माझ्या पप्पांना?
मी एवढा भारी स्वयंपाक केला ना, श्रीखंड आणला ना, पाहिलं का?
तर तू रोजच कर.
आम्रखंड आणला ना बाहेरून. साधा सुद्धा आपलं. ही देठून एवढी खटी नाही खाणार फ्रीजमध्ये.
हळूहळू, हा हळूहळू ध्यान करा.
जेवण झालंय आता, जेवण झालंय. चला आता आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय.
चला,
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, good night.
शुभरात्री, शुभरात्री.